मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार. मी तुम्हाला आज आहे ना आमच्या घरातला ॲव्हरेज संडे कसा असतो किंवा कसा जातो तुम्हाला दाखवणार आहे. मी जस्ट आता उठलो ना, सकाळचे ना 7 वाजले बघा. म्हणजे रोज मी 4, 3 असा 4:30 असा उठणारा, आज 7 वाजता उठलो आम्ही सगळेजण. अक्षरशः 7 वाजता. मम्मी बघा, आम्ही सगळे आत्ताच उठलो. काय मम्मी?
हम्म.
तर आज तुम्हाला मी प्रॉपर टिपिकल संडे कसा जातो आमच्या घरात ते दाखवणार आहे. तेच ते दोघं सकाळ सकाळ मुलाला घरात टाकून चाललेत फिरायला.
काय टाकलं नाहीये घरात, टाकत नाही तुला, ठेवलेलं आहे.
कोंडून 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 ठेवून चाललेत.
कुठं कोंडून ठेवलं? काय लॉक लावला काय बाहेर?
मग काय
येतो जरा मॉर्निंग वॉकला जाऊन.
काय यार, मला ठेवलं इथं काम करायला. हे सगळं पाणी बिनी, हंडे बिंडे सगळे भरायला मला ठेवले या लोकांनी. आणि आता लोक चाललेत फिरायला. बघितलं, अशी असते माझ्या दिवसाची सुरुवात. आता ब्रश वगैरे केला, तोंड बिंड धुतलंय, पटकन पाणी भरतो. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला आता दिसतंय, मी चाललोय किचनमध्ये. आणि आहे ना, म्हणजे काय बोलू मी आता, पावभाजी मला खायची नव्हती. म्हणजे असं मी असं इच्छा माझी दाखवली नव्हती पावभाजी खायची, तरी पण आईने पावभाजीचं सामान आणलं, आणलं तर आणलं, कामाला मला लावलं की त्र्यंबक वाटाणे सोलून दे, मला पावभाजी बनवायची आहे. मग आता मी नाही तर बोलू शकत नाही, नाही बोलत तर मला फटके पडतील. फायबरची स्केल एक तर घरात मम्मी फायबरच्या स्केलने मारल्या, भीतीने मी आपलं घेतले वाटाणे आणि गेलो आतमध्ये भांडं घ्यायला. भांडं घेतलं, मग मला आठवलं की काय राहिलंच नाही सामान घ्यायचं. मग आलो आणि लागलो वाटाणे सोलवायला. मित्रांनो, तुम्हाला जसं मी सांगितलेलं, रविवार म्हणजे महाराष्ट्रीयन घरांमधला आळसाचा दिवस. तुम्हाला टाईम दाखवतो आता. नाही बघा, 11:44 झालेत आता, म्हणजे इन शॉर्ट 12 वाजत आलेत. काय वाटतं आमचा नाश्ता किती वाजता झाला असेल? 11:30, 10:30, 11:30ला आमचा नाश्ता झाला आहे आणि आत्ताशी जेवण बनवायला सुरुवात सुद्धा नाही झाली. बघा, मम्मीची पण आंघोळ किती लेट झाली, 12 वाजत आले आत्ता. बघा, आता 12 वाजत आलेत आणि मम्मी आत्ता उपासनेला बसली आहे. पप्पांची पण आंघोळ आत्ताच झाली आहे, पप्पा पण आता बसलेत. आई जेवण बनवायला घेतलं आईंनी आता. आज आणि स्पेशल पावभाजी बनवणार आहे, त्यासाठी मी वाटाणा सोलत बसलेलो. तर म्हणजे विचार करा ना, आम्ही 12 वाजता जेवण बनवायला घेतलं. ज्या टायमिंगला लोक जेवायला बसतात 12 वाजता, त्या टायमिंगला आम्ही जेवण बनवायला घेतलंय. म्हणजे काय, किती आरामात चालतो रविवार महाराष्ट्राच्या घरात. म्हणजे महाराष्ट्रीयन घरांमध्ये रविवार किती आरामात चालतो. 9:30ला आंघोळ, 11 वाजता नाश्ता, 3 वाजता जेवण, 8 वाजता चहा, 12 वाजता जेवण. फुल ऑन टाइमपास करत करत दिवस जातो. आता मला पण अभ्यासाला बसायचं असतो. आता रोज मी आहे ना 11ला अभ्यासाला बसतो, 1-1:30ला उठतो. मित्रांनो, पावभाजी तर नाही, चपाती भाजी आहे आज पण नेहमीसारखी. चीज टाकलं हिच्यावरती, मी थोडंसं कांदा टाकू आणि लिंबू पिळू.
सगळं लिंबू लागले खारट खारट, पटापटा खातो आता. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे अक्षरशः आता ना 2:07 झाले, म्हणजे 2:10 आणि अजूनपर्यंत यांचं जेवण झालं नाही. मस्त टाइमपास चाललाय हो मम्मी.
हो, मी टाइमपासच करते रे. जेवण तर रोज तूच करतो. एक दिवस एक एक
बघा, मी मित्रांनो तिसऱ्यांदा सांगतोय, रविवारी तुम्ही महाराष्ट्रातली घरं बघा कशी चालतात, किती आरामात चालतात, खरं आहे की नाही?
हं?
सोमवार ते शनिवारच्या मानाने रविवार कसा चालतो?
आरामातच ना.
एवढा टाइमपास.
आज जेवण होत नाही हॉटेलचं. मग आता आपण उपाशी उपाशी राहायचं दिवसभर. आ नाही होत ना जेवण?
नाही आज जेवण. चला मग आपण पाणी पिऊन झोपून घेऊ. पाणी पिऊन झोपून घेऊ मग.
आपण एक काम करा, बाहेर जेवायला जाऊया. बाहेर जेवायला जाऊया, बाहेर हॉटेलला. चला चला चला.
आज रविवार ना, मग आज सगळं टाइमपास मध्येच चालणार.
झालंय का जेवण?
मला फक्त शेवटचा ताटाचा व्हिडिओ बनवायचा आहे. झालं, मी जेवण बाहेर घेते, ताटाचा व्हिडिओ बनवते.
असलं काय असतंय?
तर मित्रांनो बघा, मी सांगितलेलं ना आरामात चालणार. आता बघा मम्मी ताटाचा व्हिडिओ बनवणार, सगळं होईपर्यंत ना 2:30 वाजणार, म्हणजे 2:45 2:30 होणारच जेवायला. आपण आता टिपिकल महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये. आता वाजले संध्याकाळचे 5:45 झालेत आता. आता मी आणि पप्पा चाललो आहे बाहेर, जरा सामान आणायला, पुस्तकं गाईड वगैरे पाहिजेत ना मला, ते आणायला चाललो. आणि आत्ताशी आमचा चहा नाश्ता झाला 6 वाजता. तर विचार करा जेवण किती वाजता होईल आता, तुम्ही जस्ट इमॅजिन करा. आता आम्ही चाललो बाहेर, पटापटा अभ्यासाचं सामान आणतो आणि परत एकदा अभ्यासाला बसतो. तर मित्रांनो मस्तपैकी मग मी निघालो बाहेर सामान आणायला, कारण की आम्हाला वही पुस्तक वगैरे आणायचं होतं थोडंसं, गाईड आणते. तर मग मी निघालो मस्तपैकी गाईड आणते आणायला पप्पांसोबत. स्टेशनला जरा फिरलो, जरा मस्त ताजी ताजी हवा घेतली, पॉल्युशनने भरलेली पूर्णपणे. जरा दुकानांमध्ये चपला, मोबाईल बिबाईल बघत होतो कोणतं नवीन आलं का, म्हणजे पप्पांना बोलायला, पप्पा घेऊन द्या ना. नाही मजा करतोय आता, काय घ्यायचं बियचं नाही, हाय त्यात चालवायचं सगळं मस्तपैकी. मग पुढं जाऊन सिग्नल लागला, तिथं सिग्नलला थांबलेलो 5 मिनटं, म्हणजे अक्षरशः ना 5 मिनटं सिग्नलला थांबवलं होतो बिनाकारण. मग 5 मिनटाचा सिग्नल सुटला, मग आम्ही तिथनं निघालो आणि घरी आलो. आता वाजलेत रात्रीचे 8:15 वाजलेत, आता 8:15 झालेत आता. तुम्ही जसं की आत्तापर्यंत पाहिलं की टिपिकल महाराष्ट्रीयन घरामध्ये एक रविवार कसा असतो, म्हणजे सगळं लेट असतं, सगळं ना पूर्ण दिवस डिलेमध्ये चालत असतो. सो आता काय रात्री 8:30 8:15 वाजलेत, 8:20 झालेत आता. किती जास्त वेळ लागणार नाही, तर 9:30ला जेवायला बसू. नवरा माझा ब्लॉग येतो ना, म्हणून आता एडिट करायचा आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर चॅनलला Subscribe करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, good night. भेटूयात आपण महाराष्ट्रीयन फॅमिलीच्या सोमवारसोबत.